दहा दिवस बाप्पा घरी विराजमान आहेत, तर सकाळ संध्याकाळ प्रसादासाठी काय प्रसाद करायचा त्यासाठी ही रेसिपी अवश्य पहा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchen मध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, आपल्याला मऊसूत अशी रसरशीत बुंदी बनवायची आहे, त्यासाठी मी सांगते. एक वाटी बेसन घेतलं, एक वाटी साखर आहे आणि एक वाटी पाणी. तर बे बेसन जे आहे ते शंभर ग्रॅम आहे वजनी प्रमाणामध्ये, साखर जी आहे ते एकशे सत्तर ग्रॅम आहे वजनी प्रमाणात आणि पाणी साधारण एकशे वीस एम एल आहे. बघा, वाटीच्या प्रमाणात हाच प्रॉब्लेम होतो, वस्तू जशा असतात त्याच्या वजनानुसार कमी जास्त त्याच्यामध्ये प्रमाण होतं, त्यामुळे वजनी प्रमाणही तुम्हाला मी सांगितलं आहे. आणि ह्या एक वाटी बेसनापासून आपल्याला जवळजवळ अर्धा किलोच्या आसपास बुंदी मिळणार आहे. अगदी थोडीशी वजनाने कमी झाली होती, अर्धा किलोला पन्नास ग्रॅम एवढीच, नाही तर तेवढी बुंदी मिळणार आहे. आता हे बेसन पीठ जे मी घेतलेलं आहे हे व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही घेताना चाळून घ्या. तर सुरुवातीला आता एक वाटी बेसन पिठासाठी एक वाटी पाणी बरोबर गेलेलं आहे आणि परत मी अर्धी वाटी घेतलं आहे, तर त्यातलं साधारण निम्मं पाणी म्हणजे एक वाटी बेसन पिठासाठी आपल्याला सव्वा वाटी पाणी गेले. तर पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडंफार बेसनाच्या जशी प्रत असते त्याच्यानुसार ते कमी जास्त होतं, तर ते आपण कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने ॲडजस्ट होईपर्यंत करायची आणि व्यवस्थित फेटून फेटून घ्यायचे. थोडंसं त्याचा कलर चेंज झाला पाहिजे इतपत ते फेटून घ्यायचे. तर अगदी चिमूटभरच मीठ टाकलं आहे, गोडाचा पदार्थ असला तरी त्याच्यात चिमूटभर मीठ टाकायचं आणि चिमूटभर मी खायचा सोडा टाकलेला आहे. तर परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जर आपल्याला वाटलं, बघा पाणी जे मी तुम्हाला सांगितलं ते सव्वा वाटी मला पाणी लागले व थोडंसं पाणी हे उरलेलं आहे. तर आता कढईत तेल टाकले, तेल गरम झालं की अशा पद्धतीने बघा झाऱ्या ठेवायचा आहे. आता याच्यापेक्षा मोठा झाऱ्या पण माझ्याकडे होता ॲक्च्युली, पण तो मला घाईच्या कामामध्ये मिळाला नाही म्हणून मी जो आहे त्याच्यात केला. थोडीशी मोठी साईज असेल तर व्यवस्थित अशी एका वेळेस जास्त बुंदी पडते. तर एका वेळेस एकच चमच्याबरोबर बुंदी कढईमध्ये बसली गेलेली आहे, खूप जास्त नाही गेली. तर अशा पद्धतीने थोडंसं वर धरायचं, तेल आपल्या हाताला किंवा कुठे उडणार नाही ही काळजी घ्यायची आणि व्यवस्थित अशी बुंदीचं मिश्रण त्याच्यात सोडून घ्यायचं. तर आता बघा, ही बुंदी मी झाऱ्यानेही काढू शकले असते, माझ्याकडे दुसरा अशाच पद्धतीचा सेम झाऱ्या आहे, परंतु सगळ्यांना सोयीचं जाईल ज्यांच्याकडे बुंदी काढण्यासाठी त्या पद्धतीचा डबल झाऱ्या नाही आहे किंवा काय, म्हणून मी अशा पद्धतीने हे दाखवले. जी आपली तेल वगैरे गाळायची गाळणी असते त्याने तुम्ही सहज ही बुंदी काढून घेता, खूप जास्त वेळ जात नाही. तर बघा, सेम त्याच प्रोसेसने मी बुंदी टाकते. तर थोडंसं असं पीठ अगदी थोडंसं मला नॉर्मल असं पातळ वाटतंय, त्याच्यामुळे अगदी टपोरी बुंदी नाही पडत आहे, पण तरी पसरट अशी थोडीशी पडतीये.
तर अशा पद्धतीने बघा बुंदी टाकल्यानंतर जरा वेळ जाऊन द्यायचा आणि ज्यावेळेस तेल शांत होतं असं वाटतंय आपल्याला त्यावेळेस बुंदी हलवून घेऊन काढून घ्यायची लगेचच. खूप जास्त थोडीफार एखादा तुकडा त्यातला लाल होतो, त्याचं इतकं काही टेन्शन घ्यायचं नाही आणि काढून घ्यायचे, कारण बाकीचं निघेपर्यंत थोडीफार लालसर होऊ शकते. तेव्हा अशा पद्धतीने मी आता दोन घाणे काढलेत आणि प्रत्येक वेळेस मी जो झाऱ्या आहे तो झाऱ्या प्रत्येक वेळेस धुवून घेतलेला आहे. धुवून घ्यायचा आणि एका कोरड्या कपड्याने पुसायचा. फक्त एवढीच प्रोसेस करायची, कारण ते चमच्याने काढताना पण आपल्याकडून पाहिजे तितकी परफेक्शननी निघू शकत नाही बुंदी, प्रत्येक वेळेस पाडता येत नाही. त्यामुळे प्रत्येक वेळेस मी झाऱ्या धुवून घेतला आणि नंतरला ती बुंदी चमच्याने टाकलेली. अशी सहा ते सात बॅचमध्ये बुंदी काढून घेतली. तर आता आपल्याला पाक करायचा आहे. तर पाकासाठी बघा एक वाटी पाणी घेतलं आहे, म्हणजे साधारण एकशे वीस एम एल पाणी आहे आणि ही जी साखर आहे ही एकशे सत्तर ग्रॅम साखर आहे. तर आता आपलं बेसन पीठ शंभरच ग्रॅम आहे, परंतु आपण त्यामध्ये पाणी ॲड केलं आहे आणि नंतरला आता परत तेलामध्ये बुंदी टाकल्यानंतर परत बुंदी तेलही पिते, तर त्या प्रमाणानुसार आपल्याला साखर टाकायची असते. तर शंभर ग्रॅम बेसनाला मी एकशे सत्तर ग्रॅम साखर टाकली आणि एकदम परफेक्ट अशी साखर झालेली ती. आता आता पाकाला फास्ट गॅसवर एकदम करायचं नाही आहे. जर फास्ट गॅसवर करतोय आपण तर कंटिन्यू हलवायचं आहे आणि असा फेस आल्यानंतर म्हणजे थोडक्यात एक तारीचं मिश्रण होण्याच्या आधीचा जो पाक असतो ना त्या पाकावर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. बघा म बघू शकता आता तुम्ही अशा पद्धतीने हा गॅस बंद करायचा, एक तारीही करायची नाही आणि अगदी एकदम प्लेन गुलाबजामला ठेवतो लगेचच तसाही ठेवायचा नाही, अशा पद्धतीचा पाक करायचा. जो फूड कलर आहे तो फूड कलर टाकून घेते, ऑरेंज कलर टाकला आहे. ॲक्च्युली याच्या दोन पद्धतीत करू शकलो असतं, जर आपण हळद टाकली असती तर पिवळी आणि ऑरेंज कलर अशा दोन झाल्या असत्या. तर आता वेलची पूड टाकून घेतली आहे, कारण त्याचा फ्लेवर खूप छान येतो खाताना. आणि जी बुंदी मी तळलेली आहे ती बुंदी टाकून घेते त्याच्यामध्ये, व्यवस्थित अशी हलवून घ्यायची आहे. बघा पाक बराचसा त्याच्यामध्ये राहिला गेला. हा पाक एक साधारण पंधरा ते वीस मिनिटामध्ये ऑब्झर्व झाला की आपली बुंदी एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे असं समजायचं. तर अगदी चमच्याभर तूप टाकलं आहे, कारण तुपाचा फ्लेवर येण्यासाठी. काही जण तुपातही पूर्ण तळतात, पण मी तेलामध्ये तळली होती म्हणून सुटसुटीतपणा एक चकाकी येण्यासाठी आणि चवही वाढण्यासाठी अगदी चमच्याभर त्याच्यामध्ये तूप टाकले. तर अशा पद्धतीने झाकण ठेवायचं जरा वेळ. आणि मी हे मगजबी जे आहेत ते रोस्ट करून घेतलेत तव्यावर, कारण पावसाळा चाललेला आहे आणि थोडासा सादळा असतो ह्या वस्तूंना, म्हणून मी तव्यावर थोडेसे रोस्ट केले आणि मग त्याच्यात टाकून घेतले. खूप छान त्याच्यामुळे बुंदीमध्ये चवीची चवीला खूप छान भर पडली होती. तर ते अवश्य टाका, असतील तर, नसतील तर काहीच हरकत नाही. आणि कलरही तुमच्याकडे नसेल तरी काहीच हरकत नाही, नाही टाकलं तर. आता बघा, फक्त अर्धा तास मी ठेवली होती. अर्ध्या तासानंतर तुम्ही बुंदीचं टेक्स्चर पहा, अगदी मोकळी सुळसुळीत बुंदी झालेली आहे. आणि बाजूने तुम्हाला लक्षात येतं आहे, बाजूने जो कडकपणा आलेला आहे कढईमध्ये बुंदीच्या बाजूने, ती साखर थोडी थोडीशी जमा व्हायला लागलेली, म्हणजे आपलं हे पाक जो होता अगदी परफेक्ट होता. मऊ आणि एकदम मोकळी सुटसुटीत अशी ही बुंदी झालेली आहे. तर बाप्पांच्या प्रसादासाठी अवश्य अशा पद्धतीने बुंदीची रेसिपी बनवा. त्याच्यामध्ये पिवळ्या कलरची जी बारीक शेव असते ती शेव मिक्स करा आणि सगळ्यांना प्रसादासाठी वाटा. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.